नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरू व्हायच्या आधी एकदा व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून टाका, म्हणजे तुमचं पुढचं येणारे अपडेट्स हे तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, आज सकाळचा व्हिडिओ टाकला नाही, सायंकाळी व्हिडिओ टाकतोय. त्याचं कारण असं की आज दिवसभर महाराष्ट्रामध्ये एकंदरीत पावसाचा अंदाज फार कमी होता. तिकडे दक्षिण कोकणातलं जर काही तळ कोकणातलं जर थोडंफार सोडलं तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये कुठेही पाऊस नव्हता. आता वातावरण कसं आहे, काय आहे, तुमच्या ठिकाणी पाऊस होता का, मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, आजची तारीख आहे 4 वाजलेले आहेत सायंकाळचे 5:30. आपण बघू शकतो की आता सायंकाळचं पाणी पाऊस कुठेही नाहीये, आभाळ मात्र आहे. 5:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30, रात्रीचे 12, म्हणजेच 5 तारखेचे, आता 4 तारीख संपली, 5 तारखेचे 5 ऑक्टोबर 12:30 सकाळचे वाजलेले आहेत बघा. आता 5 ऑक्टोबरचे सकाळचे वाजलेले आहेत 5, पण पाऊस कुठेही नाहीये. हे थोडाफार इकडं एकदम हलका पाऊस एटापल्ली वगैरे तिकडे पडू शकतो चंद्रपूरमध्ये. सकाळचे वाजलेले आहे 6, उजेडलेला आहे दिवस, पण काहीच पाऊस नाहीये. 7 तारखेलाही पाऊस नाहीये, 7 वाजताही पाऊस नाहीये. 5 ऑक्टोबर सकाळचे 8:30 वाजलेले आहेत, पाऊस नाहीये. सोलापूरच्या जवळपास थोडंफार आभाळ येऊ शकतं, लातूर जवळ थोडंफार आभाळ येऊ शकतं, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट या साईडला थोडाफार आभाळ किंवा थोडाफार सरी बरसू शकतात 5 ऑक्टोबर 11 वाजता. दुपारचे 2, 3, 4, 5, 6, 7, 6:30 पाऊस 5 तारखेलाही जवळपास अखंड महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही आहे. मित्रांनो बघा, आता इकडे उजव्या साईडला या विशाखापट्टणम साईडला गुंटूर आंध्र प्रदेशमध्ये नवीन पावसाची एक तयारी दिसतीये. आता हे वारे नेमके कसे फिरतात, कारण हे पुन्हा या साईडला बघा, तेलंगणा आंध्रा या साईडला पाऊस आहे. कदाचित हा पाऊस वापस जाणारा पाऊस आहे, रिटर्न चालला पाऊस तो असू शकतो, कारण पण इथं तसा दिसत नाही, हा पाऊस समुद्रामधून आलेला दिसतो. याचे काय अपडेट्स घ्यायचे ते आपण नक्कीच घेऊया. पण 5 तारखेला पाऊस नाहीये. 6 तारखेचं पाहूया आता. 6 तारखेला इथं कुठं, खोपोलीच्या जवळपास, म्हणजेच नेमकं कुठे तर मंचर, जुन्नर, या भागामध्ये थोडाफार पाऊस पडू शकतो. इकडे पुन्हा जे आपलं तेलंगणा बॉर्डर आहे, रामगुंडम आणि अहेरी, भामरागड, महादेवपूर या साईडला सकाळ सकाळी 3 वाजता 6 तारखेला पाऊस पडणार आहे, म्हणजे परवाच्या दिवशी सकाळी. उर्वरित महाराष्ट्रामध्ये 6 तारखेला सकाळी पाऊस नाहीये. 9 वाजता सकाळी 6 तारखेला पाऊस नाहीये. 11 वाजता नाही, 12 वाजता नाही, 1:30 वाजता नाही, 2 वाजता नाही, 4 वाजता पाऊस नाही. हे नांदेडच्या काही ठिकाणी पाऊस दिसतोय, चंद्रपूर गडचिरोलीच्या थोडाफार पाऊस दिसतोय, पण याचा व्हिडिओ सकाळी 6 तारखेला येऊन जाईल. इकडे पुन्हा पुणे, मुंबई, खोपोली, महाबळेश्वर या साईडला थोडाफार लोणावळा साईडला पाऊस आहे, पण त्याचा पुन्हा व्हिडिओ त्या 6 तारखेला सकाळी येऊन जाईल. पण एकंदरीत मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर एक थोडंसं नांदेड जिल्ह्यामध्ये मुंबईच्या जवळपास तेवढा पाऊस दिसतो 6 तारखेला. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस पुढचे 2 दिवस 5 तारीख आणि 6 तारीख नाही आहे. ज्यांना सोयाबीन कापूस काढून घ्यायचा आहे त्यांनी मनसोक्त काढू शकता.